अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ स्वामी म्हणतात माझ्या प्रिय बाळा तुझे मन हरले असेल तुला काही ठिकाणी नकारात्मक वाटत असेल काही ठिकाणी तुला काही असे प्राप्त करायचे होते जे तुला अजूनपर्यंत प्राप्त झाले नाही तर तू माझी प्रार्थना करत आहेस हे मला माहीत आहे जर तू निराश झाला असेल की तुला ताबडतोब ते देण्यात आलेले नाही तर तू तु तु तुझ्या मनाला कधीही हरू देऊ नकोस कारण तुझे स्वामी तुझ्या पाठीशी उभे आहेत जेव्हा जेव्हा तू प्रार्थना करशील तेव्हा तेव्हा मी तुझ्या पाठीशी उभा आहे याचे कित्येक अनुभव तू घेणार आहेस बाळा हा संदेश तेच ऐकू शकतील जे मनपूर्वक श्रद्धेने माझ्यावर प्रेम करतात ज्यांची माझ्यावर संपूर्ण आस्था आहे आणि माझ्यावर श्रद्धा ठेवतात त्यांच्यात ती प्रबळ इच्छा आहे की मी त्यांची इच्छा पूर्ण करेल ते या संदेशाला संपूर्ण ऐकतील आणि ज्यांना विश्वास नाही आणि माझ्या भक्तीत ते दंग नाहीत ते हा संदेश सोडून निघून जातील कारण त्यांना ते कृपा प्राप्त होण्यापासून वंचित करण्यात येणार आहे पण मला माहीत आहे की तू हा संपूर्ण संदेश ऐकून येणारे आशीर्वाद चमत्कार प्राप्त करण्यासाठी श्रेष्ठ बाळ आहेस म्हणूनच तुझी निवड मी केली आहे जे कोणी हा संदेश संपूर्ण ऐकत आहेत त्यांच्यावर माझी निरंतर कृपा कृपादृष्टी आहे याचा अनुभव ते अगदी या क्षणाला किंवा पुढच्या क्षणाला देखील घेतील स्वामींनी स्वतः तुमची निवड केली आहे जर तुमच्या जीवनातून ते संघर्ष आणि ते खूप काही सुखद परिवर्तन तुम्ही पाहू इच्छिता तर त्यासाठी अगदी पुढच्या क्षणाला तयार व्हा कारण देव तुमची मदत करायला आज येथे या संदेशाच्या माध्यमातून तुमच्याशी सुसंवाद साधत आहेत आणि जो कोणी स्वामींचा हा सुसंवाद ऐकत आहे स्वामींचे प्रिय बाळ भाग्यशाली बाळ आहे कारण कित्येक लोकातून तुमचीच निवड करण्यात आली आहे जर तुमची निवड या संदेशाकरता करण्यात आली आहे तर स्वतःला भाग्यवान माना स्वतःला स्वामींचा प्रिय बाळ माना आणि कमेंटमध्ये मी स्वामींचं प्रिय बाळ असे लिहायला विसरू नका स्वामी माऊली तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण करून तुमच्या घरी सुख समृद्धी आनंद प्रगती उत्साह असे दारे खुली करोत जेथे तुम्हाला प्रवेश करताना खूप काही संघर्ष करावा लागणार नाही खूप काही दैवी आशीर्वादाने तुम्हाला असे काही प्राप्त होणार आहे ज्यातून तुमचा खूप काही संघर्ष नाहीसा होणार आहे ज्यांची माझ्यावर संपूर्ण आस्था आहे आणि माझ्यावर श्रद्धा ठेवतात त्यांच्यात ती प्रबळ इच्छा आहे की मी त्यांची इच्छा पूर्ण करेल ते या संदेशाला संपूर्ण ऐकतील आणि ज्यांना विश्वास नाही आणि माझ्या भक्तीत ते दंग नाहीत ते हा संदेश सोडून निघून जातील कारण त्यांना ते कृपा प्राप्त होण्यापासून वंचित करण्यात येणार आहे पण मला माहीत आहे की तू हा संपूर्ण संदेश ऐकून येणारे आशीर्वाद चमत्कार प्राप्त करण्यासाठी श्रेष्ठ बाळ आहेस म्हणूनच तुझी निवड मी केली आहे जे कोणी हा संदेश संपूर्ण ऐकत आहेत त्यांच्यावर माझी निरंतर कृपादृष्टी आहे याचा अनुभव ते अगदी या क्षणाला किंवा पुढच्या क्षणाला देखील घेतील भगवंत तुमच्या सोबत आहे हा संदेश शेवटपर्यंत ऐका आणि लाईक करा म्हणजे तुम्ही नकळत पुण्याचे भागीदार व्हाल हा संदेश तुम्ही निश्चिंत मनाने निशंक मनाने संपूर्ण ऐकावा अशी स्वामी तुम्हाला आज्ञा करतात जर तुम्ही या क्षणाला या संदेशापर्यंत आले आहात तर यातून काहीतरी आशीर्वाद तुम्हाला मिळणार आहेत तेव्हा शेवटच्या क्षणापर्यंत हा संदेश ऐका आणि तुमच्या मनातील ते सर्व काही प्रार्थनेद्वारे स्वामींना मागा कारण स्वामी ऐकतात तुमची प्रार्थना तुमच्या अपेक्षा पूर्ण करणारे आशीर्वाद तुमच्या मार्गात येऊ लागतील स्वामी कधीही तुम्हाला एकटे सोडू शकत नाहीत स्वामींचे आशीर्वाद कधी कधी तुमच्या कल्पनेच्याही खूप काही मोठ्या स्थितीत तुम्हाला प्राप्त होऊ लागतात तेव्हा ते स्वीकारण्यासाठी तुमचे मन देखील मोठे ठेवा तुम्ही जे काही मागत आहात त्याही पलीकडे देव तुम्हाला देणार आहेत यावर विश्वास ठेवा ईश्वराचा भगवंताचा आशीर्वाद कधीही कुणाला कमी प्रमाणात प्राप्त होत नाही जर तुम्हाला काही आर्थिक प्रश्न असतील आणि तुम्ही देवाची सेवा करून ते मागू इच्छित असाल की हे देवा माझ्या ज्या काही अडचणी आहेत त्या आर्थिकदृष्ट्या मला सबल करण्यासाठी मार्ग दाखवा त्यावर मी नक्कीच चालेल आणि ते सर्व काही प्राप्त करण्याची क्षमता मी माझ्यात निर्माण करेल जर तुम्ही ही प्रार्थना देवाला केली तर देव नक्कीच ऐकतील कारण जो प्रयत्न करण्यासाठी तयार आहे देव त्याच्यासाठी अनेक मार्ग दाखवतात तुम्हाला देवाचे ध्यान करावे लागेल देवाचे नामस्मरण अधिक करावे लागेल आणि काही काळातच तुम्ही पाहाल की तुमच्या मनातून ते नकारात्मकता ती वाईट शक्ती तुमच्यापासून दूर गेली आहे तुमच्या मनात आता फक्त चांगले विचार आहेत चांगल्या योजना आहेत कारण देव तुम्हाला त्या योजना देऊ इच्छितात त्यामुळे तुमची प्रगती व्हावी तुम्ही इच्छित साध्य करावे असे मार्गदेव तुमच्याकडे पाठवू लागतात आणि तुम्ही त्या संधीचे सोने करू लागतात तेव्हा लक्षात घ्या की जर तुमचा उदय काळ तुमचा भाग्योदय दे, देव करण्यासाठी तयार आहे तर तुम्ही सुद्धा सज्ज असावे येणारे आशीर्वाद हे थांबवता येणार नाहीत तेव्हा मन मोकळे करून हात पुढे करा देव तुमच्या हातावर एक खूप मोठी संधी देऊ इच्छितात देवाची योजना अफाट आणि अनंत आहे त्यामुळे जर तुम्ही जे काही मागत आहात तेव्हा विश्वास ठेवा की देवाचे फळ प्राप्त करण्यासाठी तुम्ही उचित वेळेवर देवाकडे आले आहात आता तुम्हाला ती संधी देण्यात येणार आहे तुम्हाला तो योग्य काळ कर्म हे करावे लागेल पण त्या कर्मापासून घाबरू नका ते कर्म करताना तुम्हाला अधिक शक्ती आणि अधिक साहस देखील देवच देणार आहे जेव्हा देव तुम्हाला अधिक शक्ती आणि साहस देऊन ते कार्य पूर्ण करून घेतात तेव्हा तुम्ही घाबरू नका तुम्ही जेव्हा तुमच्या हरलेल्या मनाला उभारी देण्यासाठी काहीतरी प्रयत्न करू लागतात तेव्हा अचानकपणे तुम्हाला त्या गोष्टीसाठी मार्ग सापडू लागतात त्या अडचणींवर मात करणारे असे काही संदेश तुम्हाला प्राप्त होऊ लागतात आणि तुमचे मन स्थिर केले जाते जर तू हा संदेश पुढील काही मिनिटे ऐकत राहिलास तर तुझ्यासाठी एक मोठी भेटवस्तू अगदी चोवीस तासात येत आहे विश्वास ठेव माझे आशीर्वाद हे तुमचे कल्याण करण्यासाठी आहेत तुमच्या इच्छा पूर्ण करण्यासाठी आहेत स्वामी म्हणतात बाळा या संदेशाचा उद्देश तुझ्या हरलेल्या मनाला जागृत करण्यासाठी आहे देवावर श्रद्धेने नामस्मरण करताना इतका विश्वास ठेवा की तुमचे कार्य कुठेही अर्धवट सुटणार नाही तुम्हाला तो विजय नक्कीच प्राप्त होईल जर तुम्ही हा विजय प्राप्त करून घेण्यासाठी या क्षणाला देखील सज्ज असाल तर तो विजय पुढच्या क्षणी तुम्हाला प्राप्त होईल विश्वास ठेवा देवाचे कार्य जरी कधी कधी दिसून येत नसले तरी ते अखंडरित्या सुरू आहे आज तुम्हाला काही कार्य होताना दिसत नसेल तरीही शांत रहा मनोभावे जो कोणी देवाची प्रार्थना करतो त्याच्या जीवनातून देव तो अंधार आणि ते नैराश्य कायमचे दूर करणारे आशीर्वाद देत आहेत अगदी पुढील क्षणाला चमत्कार प्राप्त करणारे तुम्ही असाल होय देव तुमच्याशी बोलत आहे जर तुम्ही हा संदेश मनपूर्वक श्रद्धेने ऐकत असाल तर देवाची कृपा तुमच्यावर आणि तुमच्यावरच होत आहे याचा मुख्य अनुभव तुम्ही घ्याल मला माहीत आहे की काही अडचणी आहेत ज्या तुम्हाला दूर व्हावे यासाठी तुम्ही देवाची मनोभावे प्रार्थना करत आहात श्री स्वामी समर्थ हे नाम जप अत्यंत प्रीतीने करत आहात पण कधीतरी देखील तुमच्या मनात नैराश्य घर करत असेल नकारात्मक विचार वारंवार येत असतील तर तुम्ही तारक मंत्राला जपून ते तीर्थ तुमच्या घरात शिंपा आणि तुमच्या मुलाबाळांसकट तुम्ही ते तीर्थ प्राशन करा यामुळे तुम्हाला ते दिव्य अनुभव येऊ लागतील स्वामींची श्रद्धा वाढू लागेल विश्वास वाढू लागेल आणि तुमच्या त्या कार्यात जे काही अडथळे उत्पन्न होत होते ते नाही होण्यास तुम्हाला स्वामींचा आशीर्वाद प्राप्त होईल ज्यांनी तारक मंत्राचे अनुभव घेतले आहेत ते भाग्यशाली आहेत तुम्ही जर अनुभव घेतले असतील तर होय म्हणून टाईप करा स्वामी माझी शक्ती असे टाईप करा स्वामी माऊली प्रत्यक्ष तुम्हाला जरी दिसत नसले तरी स्वामींचा वरदहस्त तुमच्यासाठी कल्याणकारी आशीर्वाद देणार आहे तुमच्या आडलेल्या मार्गात तुम्हाला मार्ग दाखवणारे स्वामीच आहेत स्वामींचा जयघोष करायला विसरू नका आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ लिहायला विसरू नका स्वामी माऊली तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण करोत तुमच्या जीवनात तुम्हाला हवी असलेले जे सकारात्मक आहे ते तुम्हाला लवकरच प्रदान करून तुमच्या आयुष्यातून जे काही नकारात्मक आहे ते लवकरच काढून टाकोत आणि तुमच्या मुलाबाळांना सुख समृद्धी आणि प्रगतीच्या दिशेने वाटचाल करण्याची बुद्धी देवोत ही स्वामी चरणी प्रार्थना केलेली सेवा स्वामींच्यानी अर्पण करते आजचा हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ